कोण? जालन्यातील काही शेतकऱ्यांना युरियाची टंचाई भासत होती आणि त्या संदर्भात आपण काही शेतकऱ्यांच्या काल प्रतिक्रिया घेतलेल्या होत्या आणि त्याच अनुषंगाने आज जालन्याच्या अ, कृषी विभागाचं पथक हसनाबादमध्ये दाखल झालेलं आहे. आपल्यासोबत अ, अधिकारी आहेत. सर, काय सांगाल तुम्ही अ, आज या दुकानांना भेट भेट देत आहे, काय या ठिकाणी तुम्ही तपासणी करताय आणि काय तुमच्याकडे कुठली तक्रार प्राप्त झाली होती?
अ, या बाबतीमध्ये काल अ, आमचे शेतकरी मित्र आहेत गाडेकर दादा म्हणून, यांचा काल आम्हाला दुपारी कॉल आला होता की बा या ठिकाणी आम्हाला युरिया मिळायला काय अडचण येत आहे. परंतु परिस्थिती अशी आहे की आपल्याकडे अ, अतिवृष्टी जेव्हा झाली सप्टेंबरपासून एकतीस ऑक्टोबरपर्यंत, त्याच्यानंतर युरियाची किंवा इतर खताची कुठलीही डिमांड नव्हती. परंतु आता नोव्हेंबरच्या दहा नोव्हेंबरपासून पेरण्यास सुरुवात झालेली आहे आणि या भागामध्ये मका पीक चांगला आलेला आहे आणि अ, सध्या मक्याला खताची आवश्यकता आहे. त्याच्यामुळे आता शेतकरी थोडंसं खत मागणी करत आहेत आणि खताची उपलब्धता सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये करून दिलेली आहे जिल्हा स्तरावरून जिल्हा प्रशासनाने. अ, परवा दहा डिसेंबर रोजी इफकोचं अ, हाफ रॅक लागलेली होती, त्याच्यामधून पंधराशे मेट्रिक टनमधून अ, एकट्या अ, भोकरदन आणि जाफराबाद या दोन तालुक्यामध्ये मिळून सातशे मेट्रिक टन युरियाचा पुरवठा झालेला आहे. इव्हन या ठिकाणी हसनाबादला सुद्धा अठ्ठेचाळीस मेट्रिक टन युरिया परवाच्या रॅकमध्ये आलेला आहे आणि यानंतर बी दोन तीन रॅक लागणार आहेत. इथं जर अ, दु कृषी सेवा केंद्रांची काही ऑर्डर असतील तर त्यांना शंभर टक्के युरिया पुरवठा होईल. आणि या ठिकाणी आम्ही आता काही रँडमली काही दुकानांना भेटी दिलेल्या आहेत. अ, कृषी सेवा केंद्र चालकांना सुद्धा सक्त वॉर्निंग दिलेली आहे की ज्या खताची मागणी आहे, जे शेतकरी मागणी करतात तेवढाच खत देण्यात यावं, तेवढीच निविष्ठा देण्यात यावं. या बाबतीमध्ये जर कोणी अ, सक्ती करत असेल तर शंभर टक्के त्या कृषी सेवा केंद्रावर आम्ही अ, कारवाई करू.
बरं, आता या अगोदर बऱ्याच शेतकऱ्यांना या अडचणीचा सामना करावा लागला आहे, तर अ, आता तुम्ही जे प्राथमिक स्वरूपामध्ये काही दुकानांना व्हिजिट देणार आहे तर त्या एक किंवा दोन असतील, पण बाकीच्या दुकानांना याचा वचक कसं भेटेल, त्या लोकांना अ, कसं कळेल की या ठिकाणी प- कृषी विभागाचं पथक आलं होतं आणि याच्यावर कारवाई झाली?
नाही, कृषी विभागाच्या पथकामार्फत वारंवार रँडमली अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही रँडमली भेटी देतो.
कारवाई चालेल.
ह्या चालू वर्षी आम्ही जवळपास पंचेचाळीस परवाने निलंबित केलेले आहेत आणि चार परवाने अ, रद्द केलेले आहेत. दोन पोलीस केसेस दाखल आहेत. त्याच्यामुळं पथक नेहमी ॲक्टिव्ह असतं. प्रत्येक तालुक्याला आमचे एक तालुका इन्स्पेक्टर आहेत, यांच्या माध्यमातून आम्ही यानंतरही याच पद्धतीनं कारवाई करूयात. असं जर कुठं आले तर अ, अ, निश्चित आमच्याशी संपर्क करा, आपण त्या ठिकाणी दखल घेऊन पुढील कारवाई करू.
अ, सर, एक मुख्य प्रश्न असा असेल, खरीपाच्या हंगामामध्ये एक कृषी विभागानं पोर्टल चालू केलं होतं आणि एक स्कॅनर आणि ऍप्लिकेशन काहीतरी दोन्हीमध्ये अ, त्या दुकानांचा साठा उपलब्ध असायचा, मात्र गेल्या एक ते दोन महिन्यापासून ते पोर्टल आणि ते स्कॅनरची वेबसाईट आहे ती बंद होती आणि काल लोकांनी आवाज उठवल्यावर ते चालू झालंय. म्हणजे एवढे दिवस हे बंद होण्यामागचं कारण काय? कारण यामध्ये शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक असा गैरसमज आहे कृषी विभागाचा आणि या दुकानदाराचा काहीतरी आर्थिक देवाणघेवाण असल्यामुळं अ, या ठिकाणी असं होत असल्याचं देखील त्यांनी अशी चर्चा केली जाते. काय वाटतंय?
अ, आपण हे शेतकऱ्यांसाठी खरीप हंगामामध्ये मान्य जिल्हाधिकारी महोदय यांच्या उपस्थितीमध्ये व मान्य खासदार साहेब आणि इतर राजकीय पदाधिकारी यांच्या समवेत आपण हे ब्लॉक स्पॉट म्हणून निर्माण केलेला आहे. याच्यावर डाटा आम्ही नियमित जे केंद्र शासनाचं I F M S portal आहे खताचं, त्यावरचा डाटा आम्ही दररोज या पोर्टलला अपडेट करतो ब्लॉकला. मध्यंतरी थोडा ओ टी पीचा आणि पोर्टलचा इश्यू होता म्हणून ते तेवीस नोव्हेंबर च्या नंतर काही दोन चार दिवस बंद होतं, परंतु ते डेली अपडेट राहील शंभर टक्के, त्याच्या बाबतीमध्ये निश्चिंत राहा.
सर, त्या पोर्टल चालू राहिल्यानंतर सुद्धा हे दुकानदार लोक काय सांगतात की या ज्या पोर्टलवरती जे खतं दिसत आहेत ते खतं ऑलरेडी बिलिंग झालेलं आहे, त्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांना त्या ठिकाणून प- प- माघारी देखील जावं लागत असल्याचं अं, लक्षात आलेलं आहे या अगोदर. याच्यावर काय सांगा?
याच्यामध्ये आपण खताची इकरी ही ई पॉज नावाचं डिव्हाइस आहे, त्याच्यावर आधार बेसवर इकरी करतो आपण खताची. ही इकरी करत असताना जर शेतकऱ्यांनी आधार कार्ड आणणे बंधनकारक आहे. आता हे फार जुनी सिस्टीम झालेली दोन हजार अठरा पासून सर्व परिचित आहे. याच्यामध्ये एक दोन दिवसाचा गॅप पडू शकतो, पण असं जास्त गॅप पडत असेल तर आम्ही ई पॉज तपासणीच्या साठ्यामध्ये तफावत असेल तर अनेक अशा केसेसमध्ये कारवाई सुद्धा केलेली आहे. ते दुकानदारांना पण आम्ही सांगितलेलं की रिअल टाईम विक्री करत चला ई पॉजच्या डिव्हाइसवर.
अं, सर, शेवटचा प्रश्न असा असेल, अं, हे जे अं, शेत कृषी सेवाचे चालक आहे हे लोक शेतकऱ्यांना त्रास देतात किंवा ह्या ह्या गोष्टीचा पाठपुरावा करत नाही, मग हे शेतकऱ्यांनाच का तक्रार करावं लागतं? या ठिकाणी अधिकाऱ्याचं काम नाही का? अधिकारी काय येत नाही या ठिकाणी? जी शेतकऱ्यांना अडचण निर्माण होती या ठिकाणी अधिकारी अं, कस अं, तक्रारीच्या अगोदर येऊ शकत नव्हते का? हे हे लो- अधिकाऱ्याच्या लक्षात येणं ब- गरजेचं नव्हतं का? काय वाटतं?
नाही नाही, तालुका स्तरावरती आमचे कृषी अधिकारी गुण नियंत्रण म्हणून आहे, यांचं रेग्युलर तपासणी असते आणि या हसमाना हस हसनाबादमध्ये सुद्धा एका कृषी सेवा केंद्रावर मागच्या पंधरा दिवसापूर्वीच कारवाई केलेली आहे निलंबनाची. असं नाही, ही रँडमली चालूच असते. काल फक्त कॉल आल्यामुळे आम्ही त्वरित दखल घेतलेलीच आहे आणि कॉल न येता पण रँडमली सुमोटो आमच्या तपासण्या चालू असतात. येस,
अं, सर, काय नाव आहे आपलं, पद काय?
मी कृषी विकास अधिकारी, जिल्हा परिषद जालना, बनसावडे.
धन्यवाद. अ, आपण जर पाहिलं तर हे अ, जिल्हा कृषी विभागाच्या वतीनं या ठिकाणी आलेलं जे पथक आहे या पथकानं अ, या दुकानांना भेट दिलेली आहे आणि काल झालेल्या तक्रारीच्या प्र- अनुषंगानं यानंतर कुठल्याही दुकानदारांनी शेतकऱ्यांना खतं देण्यास नकार दिला तर योग्य ती कारवाई करणार असल्याचं देखील या ठिकाणी या अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. Sonajijogdande, story dot com, Jalna.